सरचिटणीसपदी निवड झालेली आहे, काय सांगाल त्याबद्दल सर?
सर्वप्रथम मी आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच देशाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आमचे राहुलजी गांधी, श्रीमती स प्रियंका गांधी, आम काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, के सी वेणुगोपालजी, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी आम जो संघटनेवर इतक्या वर्षापासून जो संघटनेत काम करणारे आहेत, त्यांच्या उत्तम कौशल्याच्या कॅलि कॅलिब्रिटी बघून त्यांनी आम्हाला आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर एक काम करण्याची संधी दिली. तसेच त्यांचे सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून विविध जातींना, कास्टना व्यवस्थित सन्मा सन्मान त्यांनी केलेला आहे. पण तसंच त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला आम्ही सर्व पदाधिकारी कुठंच तडा जाऊ देणार नाही. आणि सर्व आणि तसेच ना नांदेडचे खासदार रवींद्रदादा चव्हाण यांनी आमच्याबद्दल विशेष हे केलेलं, विशेष पाठपुरावा करून आमचे सर्व पदाधिकाऱ्यांचे नाव निश्चित केलेले आहेत.
लक्ष दिलं.
तसेच त्यांना मी त्यांचेही आभार मानतो. सर्व नांदेड काँग्रेस कमिटीची व नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे मी आभार मानतो आणि थांबतो.